संघटनेचा हमारी मांगे पूरी करो.
आपल्या विविध मागण्यांसाठी नगर परिषद कर्मचाऱ्यांची नगर परिषद समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सध्या पाच जण उपोषणावर बसले आहे. नगर परिषद मधून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे गेल्या तीन महिन्यांपासून पेन्शन लागू करण्यासाठी विलंब होत आहे. अनेक कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहे. निवृत्तीनंतर जगण्याचा आधार म्हणून मिळणाऱ्या सुविधा व पेन्शन का थांबवले जात आहे, असा प्रश्न कर्मचारी संघटनेने उपस्थित केला आहे. विशेषतः कर व पाणी पुरवठा विभागाबाबत ही उदासीनता दिसून येत आहे. यासाठी कर्मचारी संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. कर्मचारी संघटनेचे स्वप्नील खंडारे, सुजित भोसले, निखिल लोहवे, संतोष सोळंकी आणि आवेश शेख या पाच जणांनी आमरण उपोषणात भाग घेतलाय. निवृत्ती वेतनासोबतच ग्रॅच्युइटी, पी एफ व इतर सुविधा द्यावा, अनुकंपा भरती करावी अशा विविध मागण्या करण्यात आल्या आहेत.
मराठी.
चलतं, सर्व चालतंय.
आज आपण अ, उपोषणाला बसल्या, नेमकं कशासाठी उपोषण आहे, काय?
मी वर्धा नगर परिषदमध्ये पाणी पुरवठ्यामध्ये वालमेनची जो नोकरी करत होतो आणि मी आता एकतीस तीन दोन हजार पंचवीस ला रिटायर झालो. आता अठ्ठावीस तारखेला माझा सत्कार केले नगर परिषदने घेतलेला आहे, पण जे मला पैसे द्यायचे होते चेक ते काही मिळाले नाही. मला वाटलं की तर आता सुट्टी आहे दोन तीन दिवस, एक तारखेला भेटणार आहे. एक तारखे झाली, दोन तारखे झाली आणि आजची तारीख आहे आठ. त्यामुळे आम्ही लोक उपोषणला या युनियनच्या माध्यमातून मी उपोषणला बसलो. सांगा.
एक मिनिट.
त्याच्यामध्ये आता स- का म्हणते ग्रॅज्युटीचा आहे, फंडचा आहे, वरतून ते का म्हणते काल अनुकंपा आहे, कालबद्धचा आहे, सात आठ किती विजा डीएच्या एरियात आहे, नऊ एरिया, नऊ नऊ डिमांड आहे, न- अनुकंपा आहे तुझा संघटनेने घेतलेला आहे. एक उनतीस तीस एकतीस तारखेला सुट्टी होती, त्यामुळे का संघटनेच्या माध्यमातून अठ्ठावीस तारखेला नगर परिषदमध्ये सत्कार घेतलेला आहे. त्याच्यानंतर मला काही पै जे पैसे चेक देते त्यां- हो ते काही भेटलं नाही, त्यामुळे आता आम्ही लोक उपोषणले बसले.
नगर परिषदच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मागील एक दीड वर्षामध्ये जे स- कर्मचारी सेवानिवृत्त झाले त्यांचे उपदान, प्रॉव्हिडंट फंड आणि इतर जे काही त्यांचे अ, सुट्ट्याचे पैसे हे काही देय असते ते या एक दीड वर्षामध्ये या म- म- विद्यमान मुख्य म्हणजे आधीच्या मुख्याधिकाऱ्यांनी, आता नवीन मुख्याधिकारी आले आहेत काल परवा, या आधीच्या मुख्याधिकाऱ्यांनी एकही पैसा या कर्मचाऱ्यांना दिलेला नाही आहे. तसेच दुसरी मागणी अशी आहे की अनुकंपधारक जे कोरोनामध्ये जे काही कर्मचारी मरण पावले त्यांच्या कोणत्याच कोरोनाच्या आधी आणि आतापर्यंत अनुकंपामध्ये अं, ड वर्गामध्ये म्हणजे क्लास फोर मध्ये जे कर्मचाऱ्यांचे मुलांना नोकरी द्यायची असते ते देण्यात आलेली नाही आहे. आणि या दीड दोन वर्षापासून तीन वर्षापासून कोणतीच कारवाई त्या संदर्भात झालेली नाही. त्यांच्या घरी आज खाण्याचे पाण्या कुटुंबावर मोठी वाईट परिस्थिती आलेली आहे. तसाच आमचा एक अं, आणखी मुद्दा होता, अनुकंपाच्या जागा ह्या तातडीनं भरण्यात याव्या अशी महत्वाची मागणी आहे आमची. तसेच कर्मचाऱ्यांचे जे थकीत अ, वेतन आहेत जे गेल्या एक दीड वर्षापासून ते रिलीज करण्यात आलेले नाही आहे, ते तातडीनं देण्यात यावं देण्यात देण्यात यावी ही आमची महत्वाची मागणी आहे. या सगळ्या मागणीसाठी आज आम्ही आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि या मागण्या मान्य होईस्तो हे आमरण उपोषण आमचं चालू राहणार आहे.